आणि तिकडं तौफिक शेख मंद्रुपचा विठ्ठल बनगर यांचा पट्टा विजय झालेला आहे. आणि सलामीला सुनील कोळीनं कब्जा घेतलेला आहे तिकडं मैदानात. नितीन चव्हाण हातवरती कर, मंद्रुपचा विठ्ठल बनगर यांचा पट्टा. लक्ष्मण विजापुरे हातवरती कर, येळेगावचा पैलवान आहे. अशी एक हजार रुपये मात कुस्ती लागते. सुनील कोळी आणि
थांबू नका, उठा पटपट, पुढच्या पुढच्या कुस्ती सुरू होणार आहे.
तुकाराम नीलकंठ व्यापारी यांच्याकडून कुस्ती मैदानासाठी अकरा हजार रुपये देणगी आलेला आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचा. कुठं खर्च करावा आणि कुणावरती खर्च करावं याचं भान असावं लागतं. पक्षात म्हणतात त्याला.
करणारी
पाचशे पर्यंत सगळे कपडे करायचा.
यानंतर कोटगे सावकाराचा सत्कार संकल्प पुजारी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. धनप्पा पाटील.
संगप्पा किरके यांनी करावा अशी विनंती.
श्री संगमेश्वरच्या या कुस्ती पदाच्या उद्घाटनानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले आमचे दैवत दक्षिण तालुक्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आणि तिसऱ्यांदा ज्यांनी विक्रमी आजपर्यंतच्या इतिहास म्हणून विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले आमचे दैवत आदरणीय माननीय सुभाषबाबू देशमुख साहेब आणि त्याचप्रमाणे या कुस्तीपटाला अध्यक्ष म्हणून लाभलेले जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय डॉक्टर चनगोंड मामा कृषीदप्पा हळनाळे, त्याचप्रमाणे या कुस्तीपटाला थोड्या दोन मिनिटांपूर्वी पोहोचणार आहेत. तत्पूर्वी मी डांगे सर साहेबांना विनंती करतोय, त्यांनी मनोज पवार साहेब येईस तोपर्यंत आपण या कुस्तीपटाचं प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारच आहे. आणि त्याचप्रमाणे शेगावचे सुपुत्र हनुमान विद्या मंदिराचे चेअरमन माननीय बाबुराव बसप्पा पाटील साहेब आणि त्याचप्रमाणे मल्लिकार्जुन शिवण्णा बिराजदार साहेब हडत व्यापारी सोलापूर आणि त्याचप्रमाणे सिद्धाराम शिवण्णा बिराजदार हडत व्यापारी सोलापूर आणि त्याचप्रमाणे या कुस्तीपटाच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले रुक्मोद्दीन राजेसाहेब ततेवाडी बतकुणकी, माजी अध्यक्ष तालुका पंचायत समिती इंडी आणि त्याचप्रमाणे अडत व्यापारी सिद्धाराम नीलकंठना उमदी आणि त्याचप्रमाणे संगमेश्वर परिसर सुधारणा समितीचे चेअरमन माननीय शरद शर्मा बिराजदार आणि सुरेशजी बगले आणि उपस्थित सर्व या व्यासपीठाला सन्माननीय व्यासपीठ आणि यानंतर मी ज्यांच्या अमृत हस्ते या कुस्तीपटाचं उद्घाटन झालं असा बापूसाहेबाचा सत्कार देवस्थानचे अध्यक्ष माननीय शरद शर्मा बिराजदार यांना विनंती करतो की बापूसाहेबाचा शाल शिरपाल देऊन सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
एक हजार रुपये इनामाचे सगळे पैलवान तयार राहायचा आहे. आकाश वाघमोडे मंद्रुप, कुणाल करचे नातेपुते, अभिषेक पांढरे नातेपुते वर्सेस विशाल कोळी, आदित्य टेळे वर्सेस शिवराज कोळी, नितीन चव्हाण लक्ष्मण विजापुरे, खुशाल लडाप रोहन रुपनवर.
यानंतर या कुस्तीपटाचे अध्यक्ष माननीय चनवड मामा हवनाळेजी यांचा सत्कार अण्णाराव पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
हॅलो हॅलो.
आणि त्याचप्रमाणे माननीय सिद्धारामजी नीलकंठ उमदी नेहमी आपल्याला संगमेश्वर परिसर सुधारणा समितीला मदत करणारे आणि आमच्यासाठी धावून येणारे माननीय अडत व्यापारी सिद्धारामजी नीलकंठ उमदी अडत व्यापारी सोलापूर यांचा सत्कार कमलाकर बिराजदार सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. कमलाकर बिराजदार सर यांनी विनंती करावं असं मी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. आणू.
आणि यानंतर माननीय रुकमोद्दीन राजासाहेब तद्देवडी बतकुणकी तालुका अध्यक्ष पंचायत समिती इंडी यांचा सत्कार गौरीशंकर प्राध्यापक गौरीशंकर बिराजदार सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे अडत व्यापारी सिद्धारामजी बिराजदार यांचा सत्कार काशीनाथ बतकुणी सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
शबास. आणि तिकडा समर्थ डोंबाळे मंद्रुपचा विजय झालेला. चांगल्यावरती चांगल्याचा विजय म्हणतात त्याला, टाळ्या करा की जाऊ. एक लहानातली महान कुस्ती आहे.
पोलीस ठाण्याचे पी एस I माननीय डांगे साहेबांचा सत्कार पोलीस पाटील सिरसल पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
हे समर्थ अजून एक मार, उलटी उडी मारचा. शबास. बघा वयानं वजनानं फार कमी आहे. आत्ता पाचवीला आहे पोरगं.
आणि यानंतर शेगावचे सुपुत्र हनुमान विद्या मंदिरचे चेअरमन माननीय बाबुराव बिराजदार यांचा सत्कार सॉरी बाबू बाबुराव पाटील यांचा सत्कार संगमेश्वर देवस्थानचे पुजारी माननीय पंडित पुजारी यांना विनंती करतो की बाबुराव पाटलांचा सत्कार करायचा.
ಆಯ್ತು ನೋಡ್ರಿ,
यानंतर माननीय मल्लिकार्जुन शिवण्णा बिराजदार अडत व्यापारी सोलापूर यांचा सत्कार राजकुमार बगले यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
आणि तिकडं शुभम कारंजे आक्रमक होतो, आक्रमक होतो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम काय निर्णय पंचाचा?
हे राजू इल्बा.
श्री संगमेश्वर यात्रा महोत्सवामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीने घेण्यात येत असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे जंगी कुस्त्या. यावर्षी जंगी कुस्त्या या ठिकाणी संपन्न होत आहेत. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करण्यासाठी माजी मंत्री तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री सुभाष बापू देशमुख यांच्या शुभ हस्ते आत्ताच कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन झालेलं आहे. लांब लांबचे पैलवान या ठिकाणी हजेरी लावून आपले खेळ सादर करीत आहेत आणि जवळजवळ एक लाख रुपयापर्यंतचा खर्च मंदिर समिती या कुस्त्यावरती करीत असतो. सर्व पैलवानांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.